नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कोरेगाव भीमा येथील प्रसिद्ध गाडा मालक कृष्णाभाऊ ढेरंगे यांच्या गोट्यावरती. आणि बघू शकता, आणि हा टायगर आपण 2-3 वर्षापासून बघतोय त्या टायगरला. ज्यावेळेस तो पळत होता त्यावेळेस एक फेमस जुकट होतं, पुष्पा आणि टायगरचं जुकट, त्यावेळेस त्याला शिंग होती, पण आता त्याची शिंग दोन्ही गमावलेली आहे. तर जवळपास त्याचा 3 ते 4 महिन्याचा एक संघर्ष म्हणजे प्रवास कशा प्रकारे होता. आताच जवळपास 2-3 दिवसापूर्वी अवसरी घाटामध्ये घाटाचा राजा आणि 1 नंबर फायनलचा मानकरी अतिशय कठीण काळातनं वरती आलेला आहे आणि त्याचा संघर्षमय प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आपल्याला इथं मालक भेटलेले कृष्णभाऊ आणि त्यांच्याशी आपण बातचीत करूया. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. कृष्णा दादा नमस्कार.
नमस्कार.
एक आम्हाला त्याचा एक थोडा अनुभव द्या. आपण त्याचं एक म्हणजे बैल घेतल्यापासून त्याचा एक सीझन चालू तुमचा झालता, तर तो एक थोडा क्षण सांगा आम्हाला त्याचा.
बैल घेतलेले आपण एक 4 वर्ष झाले असेल. तर 4 वर्षानंतर बैल पहिले एक नंबरातच पळत होता. त्याच्यानंतर 2 वर्षांनी म्हणजे एक 2 वर्षापूर्वी दावडी लिंगवावच्या घाटामध्ये आपले लभाऊ सातपुते त्यांचा सरपंच बैल होता आणि टायगर होता. तर ते चुकीने पब्लिक जास्त असल्यामुळे वरती बैल थांबली नाही, तर त्यावेळेस त्याचं एक शिंग मोडलं होतं. तरी त्यावेळेस त्यांनी एक नंबर केला होता, स्विफ्ट गाडी बक्षीस मिळालं होतं त्याला. त्याच्यानंतरनं बैलाची खूप काळजी घेतली आम्ही, खूप मेहनत घेऊन. त्याच्यानंतर बैल परत शिंदेवाडीला त्याच्यानंतर सुद्धा बरेच वाघोली थारला राहिला बैल. परत ह्याला रेटोडीला ट्रॅक्टरला राहिला. म्हणजे अशी बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी फायनल केली. त्याच्यानंतरनं शिंदेवाडीला चुकबुलीने जुपणी लूज राहिली आणि ते जू शिंगावरती आदळून दुसरं पण शिंग मोडलं त्याचं. त्याच्यानंतरनं शिंग मोडून सुद्धा 11-30 बारी केली होती बैलांनी. त्याच्यानंतर बऱ्याच दिवस 2 महिने बैल उभा राहिला. खूप त्याची मेहनत घेतली, खूप संघर्ष त्याचा, म्हणजे आमच्या सगळ्या संघटनेने बैल चालवला, रोज बैल चालवायचे. कारण काय झालं, बैलाचं गाठ नसल्यामुळं रोज खायला बिला मजबूत असल्यामुळं त्याची तब्येत झालेली आहे. त्याच्यामुळं तो त्याच्यानंतरनं थोडंसं त्याला हे नव्हतं होत. त्याच्यानंतर बैल रोटिंगला आणण्यासाठी खूप संघटनेने सगळ्यांनी खूप मेहनत केली आणि बैल अवसरीत झुपल्याच्या नंतर त्यांनी त्याचं फळ दिलं.
निमगाव घाटामध्ये PSI Satpute यांचा सरपंच बरोबर होता, तर त्यावेळेस पहिलं शिंग तिथं मोडलं.
तिथं मोडलं होतं. हा,
त्याच्यानंतर ना काय वाटलं नक्की म्हणजे त्यावेळेस?
त्यावेळेस काय वाईटच वाटलं. एवढी एक नंबर बारीक केली पण त्याचा आनंद नव्हता, बैलाचं शिंग मोडलं होतं त्याच्यामुळं.
नंतर ना त्याच्यानंतर ना किती दिवसाच्या गॅपने मग पळावलं बैलाला?
त्याच्यानंतर 2-2.5 महिन्याच्या नंतर गॅपने पळवला बैल. 2-2.5 महिन्यांनी पळवला. त्याच्यानंतर परत सरपंच टायगर हेच जुकट केलं. चांगलं घाटाचा राजालाच बारी झाली, ती पण चांगली बारी झाली.
आणि शिंदे वासुलीच्या तिथं गाड झाला, त्याच्यानंतर तिथं त्याचं दुसऱ्या शिंगाला प्रॉब्लेम.
त्याचं दुसरं शिंग मोडलं. पांडा शेट कुराडे त्यांचा बैल होता तो आणि हादरला होता.
हां.
तर काय झालं, योगायोगाने आपल्या कोणती बैलाची जुपणी टाईट करायची तर ते टाईट केली नाही, आपण लूज राहिली. ते जू शिंगावर आदळत राहिले आणि त्याला एकच शिंग होतं, त्याच्यामुळे ते मोडलं.
त्याच्यानंतर ना आता जवळपास किती एक 6-7 महिने होऊन गेले असं,
हा, एक 5 महिने झाले त्याच्यानंतर ना.
5 महिने झाले. तर मग त्याची कसं काय एक ट्रीटमेंट कशी चालू होती त्याचं, कसं काय व्यायाम वगैरे घेतला तुम्ही?
त्याची पहिले शिंग मोडलं तेव्हा काही मेहनत नाही करायला लागली. बैलाला एक शिंग होतं, आधार होता. पण दुसरा शिंग मोडल्याच्या नंतर खूप मेहनत करायला लागली बैलाला, म्हणजे त्याला चालवणे किंवा त्याच्यानंतर ना आम्ही दावडीत तिसऱ्या वर्षाला बैल झोपला होता, पण ते आपण त्याला प्रयोग केले बैलावरती नाही का, की काय व्हायचं, जो तो म्हणायचा आता शे जो राहणार नाही, जो निघन बैल जो काढून घेईन, 100 जणांचे 100 डोकी. त्याच्यामुळं ते कोण म्हणलं की गळ्याला पेंडा बांधा त्यांनी आणि ते त्याची कडी जोला बांधा, असं बरेचसे म्हणजे 2-3 प्रयोग केले, ते काही सक्सेस झालेच नाही. ते एक तर बैलाचे जू निघायचं किंवा बैलाला ती सवय नसायची पहिल्यापासून, की त्याला ते 3 वर्ष तो तसाच रेग्युलर पळत होता आणि अचानक काहीतरी आपण वेगळं करणार, त्याला ते ॲक्सेप्ट झालं नाही. त्याच्यामुळं ते बैलाने उड्या मारल्या की हे झालं. तिसऱ्या वर्षाला आमची बारी पडली, पण आम्ही तरी थांबलो. लोक म्हणली संपलं बैल, टायगर नाही पळत आता. त्याच्यानंतर ना अशी परिस्थिती झाली, बैलाला बैलसुद्धा जुळवायला प्रॉब्लेम व्हायला लागला.
पण बैलांनी दाखवून दिला आता.
बैलांनी दाखवून दिलं आता. बैलाचं दाखवून दिलं म्हणजे त्याच्यात स्वतःची धमक आहे आणि त्याच्यावरती सगळे त्याचे फॅन फॉलोअर्सचे पण सुद्धा जास्त हे आणि संघटनेचे सुद्धा जास्त संघर्ष आहे. म्हणजे आपण मी जरी घरी नसलो तरी बाळा झालं, सिद्धू झालं, हे अशी एक सगळीच यायची. म्हणजे एक ग्रुप बनवलं होतं व्हॉट्सअपला, ते मेसेज टाकायचे आज 5 वाजता बैल चालवायचा आहे, आणि ही सगळीजणं 5 वाजता यायची, बैल चांगला 5-6 किलोमीटर चालवायची, परत आणून बांधायची, त्याची व्यवस्थित काळजी घेतली त्याची आपण, म्हणजे त्याला पूर्णपणे तयारी केली त्याची, तयारी करून परत बैल झोपला.
काय काय व्यायाम घेतला त्याच्यामध्ये तुम्ही नक्की आता?
त्याचा व्यायाम घेतला, बैल चालवायचो रोज आम्ही, रोजचा 5-6 किलोमीटर चालवायचा, किंवा त्याला खुराक जास्त दिला आणि त्याचं बाकीचे वैरण कमी केली, त्याच्यामुळे त्याला ते हाय तसा पहिल्या रोटिंगला आला.
आता पहिली बॉडी कशी होती त्याचं आणि आता बॉडी कशी झालेली आहे?
पहिली बॉडी सुद्धा त्याची आहे ना फिटनेसमध्येच होता पहिला तो. त्याच्यानंतर नाही शिंग मोडलं ना, त्या वेळेत काय झालं की फक्त काय त्याला चालणे नाही काय नाही, खुराक कंटिन्यू राहिला, वैरण भरपूर राहिली आणि ते बसून खाऊन 2-3 महिने जागेवर असल्यामुळे त्याची तब्येत झालेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला तो चालवून बैल रोटिंगला आणला आम्ही.
आता घाटात कसं असतं, आता बैलाला बांधायला वगैरे काय करता तुम्ही नक्की आता?
काहीच नाही करत आम्ही त्याला बांधायला, हाय असा झोपतो जसा पहिल्यापासून रेग्युलर झोपतो बैल तसाच रेग्युलर बैल झोपतो, त्याला काहीच करत नाही.
आता काही जो वगैरे असं डोक्याला आदळतं वगैरे
नाही, काय होत नाही, जो आदळत नाही काय नाही, झोपणी थोडी फिट टाकतो. आणि त्याच्याकरताच आपण त्याला सुरुवातीला काय केलं, कमी गाडाळाची बैल झोपली, ज्याची 70-80 बारी होती अशा गाडाळाच्या बैलांसंग त्याचे एक 5-6 गाठ केले, त्याच्यामुळे त्याला त्याचा कॉन्फिडन्स आला.
बरेचसे ट्रोल वगैरे भरपूर येतो असं की काय त्यावेळेस नाही का, म्हणजे बैलाची ज्यावेळेस दोन्ही शिंग गेली ती, पण त्यावेळेस असं म्हणणे आलं असं बऱ्याच जणांचं की आता टायगर संपलाय आता, जेणेकरून पळंके माहीत नाही, कारण आता
त्याच्यानंतर त्यावेळेस नाईट ट्रोल झाला, त्यावेळेस सगळ्यांची सहानुभूती होती, कारण का बैल सगळ्यांच्या मनात होता. पण त्याच्यानंतर दावडीत ज्यावेळेस बैलांनी हे केलं, उड्या मारीत वरपर्यंत गेला, त्यावेळेस बरीचशी म्हणजे समोर सुद्धा म्हणायची बैल नाही पळायचा आता, बैल नाही पळायचा आता.
हां
पण आपण जिद्द सोडली नाही आणि जिद्दीने हे केलं आणि सगळ्यांच्या सहकार्याने परत बैल हे केला. आणि त्यावेळेस सुद्धा काय झालं, गुरु गोलपचा बैल होता पिस्टन, आमची एवढी आपल्याच बैलाची उड्या मारीत गेला किंवा शिंग जो काढलं तरी ते सुद्धा आपल्याला म्हणले की नेक्स्ट टाइम तुम्हाला बैल झोपायचा असेल तर बैल देईल आम्ही, कधी सांगा कधी फोन करा.
हां
असे म्हणजे सहकार्य पण आहे ना, म्हणजे ट्रोल करणारे काही लोक असले तरी सहकार्य करणारे सुद्धा भरपूर आहे. ट्रोल करणारे फक्त 10% 90% सहकार्य करणारे लोक आहे.
संयम किती महत्वाचा असतो बैलगाडा क्षेत्रात, कारण आता तुम्हीच आता बघत असाल की बैल आपला दोन्ही शिंगातनं हे झालेला आणि नंतर संयम किती ठेवला
संयम किती, संयमाशिवाय गाडा हा संयमाचाच आहे. ज्याच्या अंगात संयम आहे तोच गाडा पळू शकतो, ज्याच्याकडे संयम नाही तो गाडा क्षेत्रात टिकू शकत नाही. किती पडतीचा काळ आला तरी तो सहन करून पुढे चालायचं.
एक फेमस जुकट होतं आपलं काय पुष्पा आणि टायगर.
पुष्पा आणि टायगरचं हा
पुष्पा आणि टायगर त्यावेळेस बरंच म्हणजे तुमचे
बरेच घाट, जवळजवळ 20-22 घाट एकत्र पळालं. जाईल तिथं घाटाचा राजा राहायचं, 1 नंबर 2 नंबर 3 नंबर फायनल करायचं. चांगलं जुकट बरेच दिवस चाललं ते.
पुष्पा कोणाचा होता खरं?
पुष्पा बंटीराजे चौधरींचा होता.
टायगरची खरेदी कुठनं झाली?
टायगरची खरेदी आपले मित्र आहे केदार इंदुरी म्हणून बीडचे, त्यांनी दिला होता.
घेतला त्यावेळेस कसा होता म्हणजे?
घेतला तेव्हा त्यांनी 2 दात लावले होते नेमकेच, आणि खाराच बैल घेतला होता आपण घेताना. काय नव्हता बैल तयार नव्हता, काय नव्हता, पण घेतला होता आपण त्यावेळेस. तसाच एक सेम बैल होता याच्यासारखा म्हणून घेतला होता.
कोणकोणत्या बैलांबरोबर पळाला आतापर्यंत?
बैलाची सगळीच बैलांसंग झाले, सगळ्या बैलांसंग बैल पळाला, होम्या संघ पळाला, सगळ्यांसंग बैल म्हणजे सगळ्या बैलांसंग पळाला. इच्छा फक्त आम्हाला मनाचीच राहिली होती, ते पण आमचं ठरलं होतं की मन्यासंग एकदा करू. ते पण 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस टायगर पहिल्यांदा अवसरीत घाटाचा राजा राहिला होता त्या दिवशी तिथं मन्यासुद्धा होता, मन्यान झेंडा पळायला होता त्यावेळेस सुद्धा हे झालं, त्यावेळेस हे झालं.
हां
3 वर्षापूर्वी आम्ही घाटाचा राजा होतो, त्यांनी 1 नंबर फायनल केली होती. उलटा आम्ही घाटाचा राजा राहिलो, पण आमच्या सगळ्यांची इच्छा होती मन्याने 1 नंबर फायनल करावी.
त्याचा चांगला अनुभव कोणत्या घाटात सगळ्यात सगळ्यात भारी तुमचा आवडता क्षण?
सगळ्यात आवडतं क्षण आत्ताच अवसरीच.
काय झालं होतं? चर्चा कशी झाली अवसरी घाटात? नियोजन कसं काय झालं होतं की अवसरी घाटात कोणता बैल होता खरं?
अवसरी घाटात नारायण मोरेंचा बाल्या म्हणून होता, छोटा बाल्या म्हणून बैल होता तो.
हां.
त्याच्या संग नियोजन केलं होतं आमचे मित्र मयूर शेट वाबळे.
हं,
आपण पहिल्या दिवशी पण बारी केली होती.
हं,
पहिल्या दिवशी 11.92 झाली होती.
हं,
आणि त्याच्यानंतर ना आपलं त्याच्यात समाधान होतं की चांगलं आहे, ठीक आहे.
हं,
म्हणजे आपल्याला माहीत होतं आपला बैल पळणार आहे, पण आपण बैलाची सहानुभूती करत होतो की बाबा चांगली मीडियम शिस्तीतली बैलं टाकून बैलाला व्यवस्थित हे करायचं होतं. पण त्याच्यानंतर बैलाचा फॅन फॉलोअर्स आमच्या वैतागायला लागला. म्हणला एवढा चांगला बैल पळतोय आणि काय कृष्णदादा नियोजन करतात बैलाचे. आणि ते पण मला बघितलं नाही, माझ्या म्हणजे शेजारी चर्चा चालली होती, आईला एवढा बैल पळतोय आणि असं काय नियोजन करतात. मग त्याच्यानंतरनं मयूर शेट वाबळे माझं आम्ही सगळी संघटना बसलो होतो, सगळ्यांचं बोलणं झालं आपण चौथ्या दिवशी बैलाचं चांगलं नियोजन करू.
हं, हं.
आणि मग त्यांचे ते डोक्यात नारायण मोरेंचा बैल आला, त्यांचं त्यांचं बोलणं झालं आणि चौथ्या दिवशी बारी केली. दिवसभर घाटाचा राजा राहिली, एक नंबर फायनल झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचा आनंद आहे की त्याच घाटात आपण 3 वर्ष दिवसभर घाटाचा राजा राहिलो, ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद काय?
त्यावेळेस काय झाली प्रतिक्रिया, काय आली फॅन फॉलोअरची?
फॅन फॉलोअर्सची प्रतिक्रिया म्हणजे तो बैलच फॅन फॉलोअर्सचा आहे, आपण फक्त नावाला सांभाळ करतो सगळे त्याचं. म्हणजे सगळ्यात म्हणजे महत्त्वाचे आता म्हणजे जर केलं तर सगळ्यात मोठी प्रॉपर्टी जर महत्त्वाची म्हणलं तर टायगर आहे आत्ता, आणि टायगरचे फॅन फॉलोअर्स आहे सध्या तरी. कारण का एक नंबर फायनल केली, एवढा आनंद व्यक्त केला म्हणजे सगळा घाट नाचत होता, म्हणजे एवढं त्याच्यावरती प्रेम आहे सगळ्यांचं.
बैलाचं जुळवाजुळवीला कसा प्रॉब्लेम आला का नंतर ना, की बैल ज्यावेळेस नीट झाला?
नंतर न प्रॉब्लेम जुळाजुळीला आलं ना, ज्या वेळेस आपल्याला म्हणजे काटवले बैल जुळत होतो 70-80 तोपर्यंत जुळत होती, पण ज्या दिवशी आम्ही ठरवलं की चांगली बारी करायची बा अवसरीला, तर त्यावेळेस बैलाला बैल जुळायला प्रॉब्लेम आला ना.
हं, हं.
काही काही लोकांसाठी आपण वर्षभर गाडं पळवलं त्यांच्या संग, त्यांचे सुद्धा चांगले पळणारे बैल सुद्धा ते नाही म्हणायला लागले होते नंतर नंतर.
आता नियोजनाला कसं काय असतं, कोण कोण असतं काय?
नियोजनाला असतं सगळी आपली संघटना असते, सगळ्या संघटनेच्या विचाराने घेतो.
हं, हं, हं.
परत मयूर वाबळे झाले, पप्पूदादा ठाकूर झाले, नाना शेलार झाले, योगेश महाराज बारवे झाले, हे असे 5-6 लोकांचे आपण सल्ले घेतो, कसं काय होईल काय होईल. आणि सगळ्यांचं त्यांचंसुद्धा खूप मोलाचं सहकार्य आहे सगळ्यांचं, की त्यांनी बैलाला म्हणजे प्रत्येक घाटात नियोजन किंवा कोणता बैल झोपायचा, कसा झोपायचा, काय करावं लागेल, हे सगळं व्यवस्थित मार्गदर्शन करतात, कारण त्यांचा अनुभव मोठा आहे.
आता सोशल मीडियावरती पण टायगरच्या भरपूर अशा ड्रॉइंग वगैरे स्केचेस वगैरे भरपूर व्हायरल होतात.
तोच त्याचा फॅन फॉलोअर्सच आहे त्याचा, लोकांचं म्हणजे त्याच्या फॅन फॉलोअर्सचं त्याच्यावर लय प्रेम आहे. ज्यावेळेस जरी शिंग मोडलं कोण येऊन भेटून जायचं, कोणी कोणी तर मला सुद्धा फोन नव्हता करत, कोणाला यायचं गोठ्यात भेटून जायचं, त्याच्या नाही का दर 8-10 दिवसांनी विचारपूस, म्हणजे त्याच्या संघर्षामागं सुद्धा लोकांचं खूप प्रेम आहे.
आणि घाटामध्ये म्हणजे आता आपण बघतोय म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये आता फर्स्ट टाइम असं की बैलाला शिंग नाही आणि त्या बैलांनी परत संघर्षाला एक लढत देऊन पुन्हा परत मालकासाठी पळत येतो.
तो मालकासाठी नाही पळत, तो त्याच्या फॅन फॉलोअरसाठी पळतोय, तो संघटनेसाठी पळतोय.
आता जी पण तुमची याचा म्हणजे संघटनेमध्ये जी पण पोर आहे कशी असतात, म्हणजे त्यांचं नियोजन काय राहतं?
नियोजन ज्याचे त्याचं सगळे करतात. नियोजनाला असं हे नाही काय त्यांना एकदा सगळ्यांना आमचा ग्रुप आहे, ग्रुपला एकदा मेसेज टाकला या ह्या टायमिंगला हा हा बैल जुळवला, ह्या ह्या टायमिंगला जायचं, सगळी सज्ज असतात, असं हे काही हे नाही.
आता तुम्ही बैलगाडा क्षेत्रात चांगले अनुभव हे केले, तुम्ही चांगला पण काळ बघितला, वाईट पण काळ, तर काय अनुभव बघायला भेटला तुम्हाला त्याच्यात?
आणि वाईट काळ पण बघितला, दोन्ही काळ बघितले. काय नाही, चांगला काळ पण बघितला, वाईट काळ पण बघितला, काय दोन्ही अनुभव चांगलेच आहे. काय
पण चांगल्या काळामध्ये तुम्हाला काहीतरी शिकायला भेटलं असेल आणि वाईट काळात त्याच्यापेक्षा काहीतरी जास्त शिकायला भेटलं असेल,
नाही ना बैलगाड
कारण बैल संघर्षात एवढा वरती येतोय, तो तुम्हाला एक वाईट अनुभव बघायला भेटला याच्यात.
सांग. हा हा वाईट अनुभव हाच की चांगल्या काळात असला की सगळं प्रॉपर नियोजन, म्हणजे वाईट काळ असला की नियोजनाला कोणी नसतं, आणि चांगला काळ असला की सगळं जे जग आपल्या संघ असतं. हा ये
बरोबर आहे तुम्ही म्हणताय, कारण ज्यावेळेस चांगला काळ असतो बैल आपला पळायला लागतो त्यावेळेस सगळे सोबती असतात, आणि ज्यावेळेस बैल पळायचा बंद होऊ द्या सोबती लांब जातो निघून.
त्यावेळेस सगळं जग संघ असतं. आहे ना, बरोबर ते
नाही पण बैलगाडा क्षेत्र हे अनेक ठिकाणी म्हणजे घडतेच असं बैलगाडा क्षेत्रामध्ये.
आहे ना, आहे.
जास्त करून आता तुमची कोणकोणत्या गाडा मालकांचा सहभाग जास्त राहिला बैलगाड्यात आता तुमच्या बरोबर?
सगळ्यांसंग जे सगळ्यांचे जे बैल आहे टॉपचे बैल, सगळ्यांसंग सहभाग राहिला, सगळ्यांसंग हे असं सगळे चांगले आहे आणि सगळ्यांसंग आपलं बैल झोपून झालं, असं काही नाही.
इच्छा काय आता टायगरची कोणाबरोबर पळावं काय आता इथनं पुढं असं वाटतंय ह्या बैलाबरोबर आपली?
आता काय होतंय तुम्हाला सांगू का, का आपली इच्छा नाही राहिली टायगरची कोणा संग पळवायची, पण ज्या ज्या काही त्याची इच्छा आहे की टायगर संघ पळवायची, आपण ते नक्कीच लोकांच्या पूर्ण करणार.
हां, सपोज फॅन म्हणजे फोन वगैरे आले तरी पण तुम्ही नियोजन करू शकता त्यांच्याबरोबर, चांगल्या बैलाबरोबर.
हा, काय विषय नाही. हा, चांगल्या बैलांसंग करू शकतो.
स्वप्नील शेठ नमस्कार. नमस्कार. काय सांगसान आज संघर्ष योद्धा टायगर, अनेक ठिकाणी चर्चा होती बैल पळायचा थांबन किंवा अनेक ट्रोल केले जात होते की बैल आता पळन का, कारण बैलाची दोन्ही पण शिंग गमावली होती बैलांनी आणि त्याचा तुम्ही वाईट काळ बघितलेला आहे. तर काय सांगसान, कशी घेतली तुम्ही, काय एक संघटनेचे सदस्य आहे तुम्ही, काय सांग?
ना घरी घरी हॅलो,
पहिली गोष्ट तर म्हणजे टायगर हा टायगर अभि जिंदा आहे. टायगर हा कुणा संघ सुद्धा पळू शकतो.
घरी घरी ये की.
आणि लोकांनी काय केलं की आता टायगर पळू शकत नाही, ट्रोल करीत राहिले की आता त्याचे काय दोन्ही पहिलं शिंग गेलं त्यावेळेस परत पळाला, आता दुसऱ्यांदा मोडलं परत काय पळू शकत नाही असं बोलले. पण त्यांना एक सांगण्याचे मला तात्पर्य आहे की टायगर हा टायगर जिंदाच आहे आणि टायगर टायगरच असतो, हिराचे देव.
अवसरीचा क्षण होता एक चांगला त्या घाटामध्ये, काय वाटलं नक्की?
गेले 3 महिने जे मनासारखी बारी नाही झाली, उड्या मारा नाही जमल्या, जे बारी व्हायची पण काटा व्हायची, हाताच्या टाळ्या वाजवायचो आणि निघून यायचो. ज्यावेळेस घाटाचा राजा झाले त्यावेळेस इतक्या उड्या मारल्या की सूद नाही राहिलं, इतक्या उड्या मारल्या. नारायण शेठ मोरेंच्या तर डोक्याला लागलं होतं, इतक्या उड्या मारल्या त्यांनी सुद्धा.
3 दिवस संघटना रोज गोळ्या खात होती, संध्याकाळच्या पेन किलर गोळ्या खाऊन झोपत होती.
आणि फायनल बी एक नंबर झाली.
नाही नाही, तुमचं नियोजन त्यावेळेस टॉप होतं. आणि
टॉप म्हणजे मयूर शेठ वाबळे आपले म्हणले, ज्यावेळेस काटावा बारी झाली त्यावेळेस म्हणले आपल्याला बैल बारीतलाच घ्यायचा, म्हणजे एक नंबरमधलाच घ्यायचा. मग त्यांना म्हणलं सुचवा तुम्ही कोणता, मग त्यांनी आम्हाला नारायण शेठ मोरेंचं सरपंचांचं नाव सांगितलं. मग संध्याकाळीच बाळा आपल्या ओमकार खोळे यांनी स्वप्नील माळे यांना म्हणले की सरपंच बैल द्यायचा का बघा, त्यांनी लगेच फोन लावला, ते लगेच मान्य झाले. आणि संध्याकाळच्या बारी योगायोगाने मीच संध्याकाळी त्यांना भेटलो होतो आणि ते म्हणले देतो तुम्हाला बैल, असं काय नाही म्हणले, नाही काय नाही. आणि घाटाचा राजा झाली आणि फायनल एक नंबर झाली.
बैलाचा पडतीचा काळ होता, तर गाडा मालकांची कशा प्रकारे साथ भेटली तुम्हाला?
कशा प्रकारे म्हणजे आता आम्हाला काठावरीच बैल भेटली ज्यावेळेस पडतीचा काळ होता त्यावेळेस. असे टॉपचे काय टॉपला विचारायला गेलं तरी मग बघू करू सांगतो आम्हाला याच्या संग जुळल्यात असं बोलतात सर्व. पण आता ज्यावेळेस टायगर अवसरीचा घाट झाला त्यावेळेस इतक्या जणांचा फोन आले की सांगता सुरांनी,
आणि जवळपास आता त्याच्या भरपूर फायनल असतील.
फॅन तर त्याचे भरपूर आहेत. त्या दिवशी अवसरीच्या घाटामध्ये एक पोरगं होतं लहान, ते मला मला टायगर संगच फोटो काढायचा आहे. टायगर तर गरम झालता भरपूर, पण त्याला त्याला जवळ ये म्हणलं, त्यांनी इंस्टाग्रामवर एवढं व्हायरल केलं त्यांनी की प्रमाणाच्या बाहेर त्याचे व्हिडिओ व्हायरल आहेत. कोण हे होता हे माहीत नव्हतं, बारीकच पोरगं होतं.
नाही नाही, फॅन फॉलोअर त्याचे जास्त आहे आणि संपूर्ण आता महाराष्ट्रामध्ये त्याचे फॅन फॉलोअर्स वाढत चाललेले, कारण त्यांनी संघर्षातनं एवढं वरती आलेला आहे तो.
टायगर आहे तो.
आता शरीर स्ट्रक्चर कसं आहे त्याचं एक सांगा आम्हाला त्याचं.
आता फिटनेसमध्ये आता जसं जिम करतात तशी त्याची ओमकारने आणि सिद्धूने कस घेतलाय त्याचा.
सिक्स पॅक्स केले त्याचे डायरेक्ट.
पण त्याचा एक व्यायाम म्हणजे त्याला एकदम म्हणजे जी बॉडी आहे त्याची ती मेंटेन.
हे सिद्धू आणि बाळा 2-2 तास त्याला चालवते संध्याकाळच्या पारी कंटिन्यू रोज.
2-2 तास चालू होते पुणे वगैरे असे घालते होते.
कोण आहे आता म्हणजे सध्याला तर आता नाही.
पाऊस काळ आहे ना सध्या, नाही पुणे बिणे काय.
सव्वा.
खरं कष्ट याच्या दोघांचं आहे बरं का, ओमकार खोळे आणि सिद्धार्थ वारगडे दोघांचं खरं कष्ट.
हम्म, हम्म,
मालकांचं तर लांबच राहिलं. तर टायगरवर एवढा जीव आहे.
हम्म, हम्म,
कल्याण कांबळे ला गेवराई, गेवराईवरून त्यांनी म्हणले की टायगर शेजारी मला बैल आणून बांधायचा आहे, बारीक गोरा आहे.
हम्म,
त्यांनी लहानपणापासून पळावला गोरा, गोरा इतका पळतोय की कालच्याला आमचा एक घरचा गोरा होता त्याच्यासोबत बी लय पळाला तो.
हम्म.
आणि ते म्हणले आम्हाला टायगर शेजारी बांधायचे, त्यांनी आणून टायगर शेजारी बांधला बैल गोरा. तुम्हीच पळवा इथून पुढं. टायगरचं फॅन आहे म्हणून ते आले, म्हणले दादा हे गोरा राहू द्या तुम्हाला. हे गेवराचे कल्याण कांबळे.
दादा नमस्कार.
नमस्कार,
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मी ओंकार खुळे, सिद्धार्थ वारगडे.
टायगरचं म्हणजे तुम्ही जास्त प्रकारे व्यायाम वगैरे त्याची कसरत घेतली तुम्ही आणि सगळ्यात मोठा वाटा तुमचा आहे, तर कसं काय एक नियोजन असायचं तुमचं त्याचं?
टायगर म्हणजे थोडक्यात जीवच आहे आमचा सगळा. त्याचा चांगला काळ पण दाखवला त्यांनी आम्हाला, बैलगाडा क्षेत्रात वाईट काळ पण दाखवला. त्याला अजून किती जरी संघर्ष करायला ताकद आली तरी आम्ही त्याला घडवणारच. आणि त्याला व्यायाम वगैरे आमचा सगळा रेग्युलर चालूच असतोय. म्हणजे बाबा घाट वगैरे नसले तरी पोहणे चालवणे बिलवणे सगळं आम्ही करत राहतो कंटिन्यू.
3 महिने कशी घेतली तुम्ही त्याची कसरत?
3 महिने शिंग मोडल्यानंतर एक महिनाभर रेस्ट दिला अक्का बैलाला आराम. जेव्हा जखम बरी झाली त्याच्यानंतर आम्ही निमगावला बैल झोपल्यानंतर थोडा अडथळा आले, गाडा क्षेत्र होत राहतं काहीतरी. मग तिथून पुढं परत बैल आराम दिला आम्ही एक महिनाभर. परत नंतर बैल थोडा तयार झाला नंतर की मग बैलाला वजन झालं ना जास्त, असंच थोडं गाठ्या काठाव गाठ्या भेटायला लागलं जरा. हे बैल पळायचा पण शेजारी पण तेवढा पावरचा बैल भेटत नव्हता.
आणि नियोजन कसं काय करता तुम्ही आता घरी वगैरे घाटात?
नियोजन करायचं म्हणजे सकाळी बैलाला इथं समोर माझं, संध्याकाळी माझ्या गोठ्यात 2 टाईम खायला बैलाला एकच टाईम रतीब आहे. घाटात वगैरे सगळी पोरं बिरं आपली सगळी एकदा मेसेज वगैरे टाकले की सगळी जातात.
तर मित्रांनो, आता आपण कृष्णदादा ढेरंगे यांच्या गोट्यावर येऊन आपण टायगरची मुलाखत घेतलेली आहे. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे टायगरने त्याचा चांगला काळ दाखवला, त्याचा वाईट काळ पण दाखवलेला. आणि बैलगाडा क्षेत्रात खरंच एक सांगायचं म्हणजे कुणाचे चांगले दिवस कधी येईन सांगू शकत नाही. आणि आज टायगरनी दाखवून दिलेले आहे. त्याचा एक 3 महिन्याचा एक संघर्ष होता. त्याला 3 महिने म्हणजे खूप म्हणजे त्याची मेहनत म्हणजे त्यांनी एवढा संघर्ष त्यांनी हे केलेला आहे की त्याची कुणी तुलनाच करू शकत नाही. दोन शिंग नाही, विचार करू शकता एखाद्या मुक्या जनावराला जर दोन शिंग जर नसन त्याला किती वेदना होत असन, तो एक नंदीच सांगू शकतो. आणि त्यांनी आत्ताच आपल्याला एक 5-6 दिवसापूर्वी यात्रा झालेली अवसरीची, तर त्याच्यामध्ये एक नंबर फायनल आणि रेकॉर्ड वेग घाटाचा राजा आणि आज एक उत्तम उदाहरण दिलेलं. आणि आज त्यांची संघटना जर बघितली तर खूप मोठी संघटना आहे. 3 महिने आतोनात कष्ट केलेले आहे. तर त्यांचं पहिल्यांदा आभार मानूया आणि थोडीशी एक थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर मुलाखत कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.